नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार. राज्यस्तरीय निबंध स्पर्धा सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मी घेतलेला सहभाग ब शिक्षक व खुला गट, विषय वारकरी संत विचार आणि साने गुरुजींचा श्री विठ्ठल मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली. बहिणाबाई चौधरी यांचा खालील अभंग. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेने रचिले आवार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपणा केले भोजा. महाराष्ट्र ही पवित्र अशा संतांची व तीर्थक्षेत्रांची भूमी आहे. या महाराष्ट्रात संतकृपा झाली, त्यामुळेच वारकरी संप्रदायाची इमारत उभी झाली. या वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानदेवानी रचला, त्यामुळेच हे देवालय उभे राहिले. या देवालयातील संपूर्ण आवार हे नामदेवामुळे पूर्ण झाले. तर जनार्दन स्वामी व संत एकनाथांनी भागवत धर्माचा खांब या वारकरी संप्रदायात उभा केला, परंतु या वारकरी संप्रदायाचा कळस मात्र संत तुकाराम महाराजांनी चढवला. संपूर्ण विश्वाला वैश्विक विचार देणारे हे आपले वारकरी संत आहेत. Think global and act local हा विचार आमच्या संतांनी आठशे वर्षापासून आचरणात आणला आहे. हा संत विचार करताना त्यांनी विश्वाचाच विचार केला, पण दैनंदिन जीवन जगताना आपले आचरण कसे असले पाहिजे हे सुद्धा संतांनी आपल्या अभंग, ओव्या, दोहे, हरिपाठ, कीर्तन व प्रवचन यातून सांगितले आहे. म्हणूनच आषाढी किंवा कार्तिकी वारीला मोठ्या प्रमाणात वारकरी भक्त वारीत सामील होतात. पायी चालत मुखाने भगवंत पांडुरंगाचे भजन करतात. लहान मोठेपणा विसरून एकमेकाच्या पाया पडतात. संपूर्ण वारीच्या दिवसात कशाचाही विचार न करता फक्त पांडुरंगाचे नामस्मरण करतात, भजन गातात, कीर्तन प्रवचन ऐकतात. या भजन कीर्तनाच्या माध्यमातून कीर्तनकार महाराज संतांचे वैश्विक विचार भक्त लोकांमध्ये रुजवतात.
किती पिढ्या गेल्या, किती मूल्ये बदलली तरी आज संतांचे हे विचार शाश्वत वारीमधून आपण पाहतो. संतांनी सांगितलेले विचार खऱ्या अर्थाने आजही आपल्या जीवनात, आपल्या आचरणात आणू शकतो व खऱ्या अर्थाने आपले जीवन सुखी करू शकतो. हिंदुस्थानातच नव्हे तर सर्व विश्वामध्ये संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई, संत मीराबाई, संत जनाबाई, संत सखुबाई, संत कान्होपात्रा यासारख्या अनेक संत महिलांनी वारकरी संप्रदायामध्ये मोठे योगदान दिले आहे. हे संत विचार त्यांच्या अभंगातून, ओव्यातून, भजनातून आपणास वाचण्यास व ऐकण्यास मिळत आहेत. या सर्व संत महिलांनी आपला संसार करून परमार्थ साधला व आपले संत विचार त्यांच्या अभंगातून आपल्यासाठी लिहिले आहेत. याशिवाय संत निवृत्ती महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, संत सोपानदेव महाराज, संत चोखामेळा महाराज, संत सावतामाळी महाराज, संत गोरा कुंभार महाराज, संत सेना महाराज, संत दामाजी पंत, संत रोहिदास महाराज, संत रामदास स्वामी, संत गाडगेनाथ महाराज, संत एकनाथ महाराज, संत साईनाथ महाराज, संत तुकडोजी महाराज, संत नरहरी सोनार, संत सेवालाल, संत श्री स्वामी समर्थ महाराज यासारख्या सर्व पुरुष संतांनी आपला संसार करत परमार्थ साधला. यातूनच त्यांनी अभंग, हरिपाठ, ओव्या, भारूड लिहिले. यातूनच आपल्याला व जगाला त्याचे मौल्यवान असे संत विचार कळाले. सर्व संतांनी आपला जीवन संसार करत भगवंत पांडुरंगाची आराधना व भक्ती केली. यात काही हिंदी संत कबीरदास, संत रोहिदास यांनीही त्यांच्या दोह्यातून व अभंगातून विचार आपल्यासाठी मांडलेले आहेत. आज बरेच कीर्तनकार व प्रवचनकार संत तुकाराम महाराजांच्या गाथ्यातील एक अभंग घेतात व तो अभंग सर्व पांडुरंग भक्तांना कीर्तनातून वेगवेगळी उदाहरणे, दाखले व गोष्टी सांगून समजावून सांगतात. हेच विचार आपण ऐकतो व त्याप्रमाणे आपल्या जीवनात चांगले राहण्याचा, वागण्याचा व बोलण्याचा प्रयत्न करतो.
आज आपण तीर्थक्षेत्र देहू येथील गाथा मंदिरास भेट देतो व संत तुकाराम महाराजांच्या चरणी नम्रपणे मस्तक ठेवतो. संपूर्ण गाथा मंदिरातील गाथेतील अभंग वाचतो. आज प्रत्येकाच्या घरी संत तुकाराम महाराजांची गाथा, संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, हरिपाठ, एकनाथांची भारुडे यासारखी चांगली विचार देणारी ग्रंथ व पुस्तके असलीच पाहिजेत व या ग्रंथाचे वाचन आपण नियमित केलेच पाहिजे. यामुळे आपणास संतांचे मौल्यवान विचार कळतील. संत ज्ञानेश्वर समाधीचे दर्शन घेण्यासाठी आपण आळंदी येथे जातो. तेथील संत ज्ञानेश्वर समाधीचे दर्शन घेतो व त्यांचे अठरा अध्याय अजान वृक्षाखाली लिहिलेले आहेत ते वाचतो. तेथील पवित्र अशा इंद्रायणी नदीत स्नान करतो. हे सर्व संत विचाराने आपण करत आलो आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे कर्मयोगावरील पाच विचार पुढीलप्रमाणे. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितु असे. आपल्याला नम्र विनंती की माझ्या बोलण्यात कमी अधिक झाले तर आपण मला समजून घ्या. चुकल्यास मोठ्या मनाने क्षमा करा. ज्ञानेश्वर महाराजांचा विचार क्रमांक एक, कामाची टाळाटाळ करू नये. प्रत्येक माणसाला कर्म करावेच लागते. हे सोपे करून सांगताना माऊलींनी छान उदाहरण दिले आहे. ते सांगतात की एखादी व्यक्ती ठरवते की तिला नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर जायचं आहे, पण ती व्यक्ती होडीने जाणार नाही असे ठरवते आणि ती व्यक्ती केवळ बसूनच राहते. अशाने कर्म पूर्ण होईल काय? म्हणजे केवळ इच्छा असून उपयोग नाही, तर त्या दिशेने कर्म हवे, कृती हवी. विचार क्रमांक दोन, योग्य कर्माची निवड करावी. कर्म चांगलं असतं आणि वाईटही असतं, त्याची निवड आपणच करायची. माऊली म्हणतात की कमळाचे पान पाण्यावर तरंगते, पण त्यावर पाण्याचा थेंबही टिकत नाही. आजूबाजूला चिखल असला तरी ते कुजत नाही, खराब होत नाही. तसं माणसानं राहावं. आजूबाजूची परिस्थिती कशीही असली तरी आपण योग्य कर्म निवडावं व आपलं अस्तित्व टिकवून ठेवावं. विचार क्रमांक तीन, कर्म करताना दूरच्या नुकसानीचा विचार करावा. अनेकदा जवळच्या फायद्याचा विचार होतो, पण स्वतःचाच नुकसान होतं. यासाठी माऊलींनी खूप सुंदर दाखला दिला आहे.
मासा पकडताना गळाला खाद्य लावतात, म्हणजेच माशाला आमिष दाखवलं जातं, खोटी आशा दाखवली जाते. मात्र त्यामागे असणारा गळ माशाला दिसत नाही व मासा त्यामध्ये अडकतो. आपण आजकाल बघतो की अनेक फ्रॉड कॅम्प भरतात, ज्यामध्ये माणसाला या माशासारखे अडकवतात. माशासारखं खोटं आमिष दाखवलं जातं. काही जण त्यात अडकतात आणि नुकसान करून घेतात. थोडक्यात, कोणतेही कर्म करताना जवळचा पर्याय मार्ग नसतो. योग्य मार्गाने काम केल्यास दूरचे नुकसान टळू शकते. माऊली म्हणतात, पिताना विष मधुर लागू शकते, पण म्हणून विष प्यायचं नसतं. त्यामुळं विचार करूनच वागणं चांगलं. विचार क्रमांक चार, आपण आपलं कर्म करावं. एखादा माणूस एखादी गोष्ट करतो म्हणून आपणही ती केलीच पाहिजे असं नसतं. गाईचं दूध आणि साखर एकत्र प्यायलं तर ते किती गोड मधुर लागतं. असा समज असं समजा हे कोणीतरी प्यायलं आणि दुसऱ्याला सांगितलं की ते किती चविष्ट लागतं. दुसऱ्यालाही ही कल्पना आवडली, परंतु त्याच्या पोटात जंत झाले होते. मग अशा वेळी त्याने ते प्यायलं तर चालेल का? म्हणजेच दुसऱ्यासाठी हितकारक असणारी गोष्ट आपल्यासाठी हितकारक असेलच असं नाही. प्रत्येक मनुष्य वेगळा असतो, प्रत्येकाचे कर्म वेगळे असते. आपण आपलं कर्म करावं. विचार क्रमांक पाच, सर्व आहे म्हणून कामाचा आळस नसावा. सर्व काही आहे म्हणून कामाचा आळस करू नये. आयुष्यात ध्येय असणं आणि त्या ध्येयाच्या दिशेनं चालत राहणं महत्त्वाचं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी परिपूर्ण आहे, माझ्यासारखा परिपूर्ण कोणीच नाही. माझ्या अंगी सामर्थ्य आहे, पण तरीही मी माझी कर्तव्य पार पाडत राहतो, कर्म करत राहतो. या उदाहरणातून भगवान श्रीकृष्णच आपणास कर्म करण्याची प्रेरणा देतात. संत तुकाराम महाराज यांचे विचार. एक, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. या विचारातून संत तुकाराम सांगतात की कोणतेही कार्य करण्यापूर्वी आपले मन प्रसन्न असेल तर आपण हाती घेतलेले कार्य यशस्वी होते. दोन, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. या विचारातून संत तुकाराम महाराज सांगतात की मोठ्या पदावर किंवा जबाबदारी असलेल्या माणसांना हाती घेतलेल्या जबाबदाऱ्या पूर्ण करताना खूपच त्रास व यातनाही भोगाव्या लागतात.
तीन, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. या विचारातून संत तुकाराम महाराज सांगतात की जर आपण समाजात राहताना काही प्रसंगी आपण मुंगीसारखी वृत्ती ठेवली पाहिजे. काही प्रसंगी आपण लहान मु बनून माघार घेतली तर आपले काम सहज होऊ शकते. लहान मुले नेहमी हसत असतात. एखाद्याबद्दल मनात अडी ठेवत नाहीत. लगेच भांडण विसरून जातात व एकत्र परत खेळत असतात. या मुलाप्रमाणेच आपण मोठ्या माणसांनीही लहान बनले पाहिजे. विचार क्रमांक चार, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. या विचारातून संत तुकाराम महाराज सांगतात की आपण समाजात अशी माणसे पाहतो की ती नेहमी जसे बोलतात त्याप्रमाणे ते आपल्या बोलण्यावर व कृतीवर ठाम असतात, बदलत नाहीत. अशा माणसावर नेहमी विश्वास ठेवावा व त्यांचे अनुकरण करावे, म्हणजे त्यांचे पाऊल वंदावे. विचार क्रमांक पाच, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. चांगल्या माणसांच्या सोबत असणे म्हणजे सण उत्सव साजरे करण्यासारखेच आहे. संत सावता माळी यांनी पांडुरंग आपल्या शेतातील कांदा, भाजी, मुळा यात पाहिला व त्यांच्या मुखात सतत भगवंत पांडुरंग यांचे नाव होते. त्यांच्या हृदयात पांडुरंग यांचा वास होता. त्यांचे नाव घेतच त्यांनी पांडुरंगावर अभंग रचले. हेच अभंग आपल्याला संतांचे विचार देतात. संत सेना महाराज हे आपल्या नाभिकाचा व्यवसाय करत असताना पांडुरंगाचे नाव घेतच त्यांनी अभंग रचले. हेच अभंग आपल्याला त्यांचे विचार पुरवतात. संत जनाबाई ही नामदेवाची दासी होती. ती या नामदेवाच्या घरी धुनी भांडी, पाणी भरणे, दळण दळणे ही कामे करत असे. ही कामे करतानाही संत जनाबाई पांडुरंगाचे मुखी नाव घेत असे. यातूनच जनाबाईच्या ओव्या व अभंग तयार झाले. जनाबाईच्या ओव्या व अभंगातून त्यांचे विचार आपणास कळतात. संत मीराबाई यांच्यासाठी भगवंत पांडुरंग यांनी विष प्राशन केले.
संत नामदेव यांचा प्रसाद साक्षात भगवंत पांडुरंग यांनी खाल्ला होता. थोडक्यात भगवंत पांडुरंग यांचे हे सर्व संत मनोभावे स्मरण व भक्ती करत होते. यातूनच अभंग रूपात या सर्व संतांचे विचार आपल्यापर्यंत पोचले. हेच संतांचे वैश्विक विचार आपले जीवन तारणार आहेत हे नक्की. संत तुकडोजी महाराज यांचे विचार. कर्ममय विश्व आहे, कोण रिकामा बसला आहे. प्रत्येक जण करीतची जाय काहीतरी कर्म. प्रत्येकजण काहीतरी कर्म करत असतो, कोणीच रिकामा बसलेला नाही. पण तुकडोजी महाराज सांगतात की तेची माणुसकीचे कर्म, जे दुसऱ्यासाठी केले श्रम, जे दुसऱ्याचे चांगले होण्यासाठी काम करतात ते माणुसकीचे काम व श्रम आहे. माणुसकीच्या नात्याने माणसाने माणसासाठी केलेले काम महत्त्वाचे आहे. संत तुकडोजी महाराज सांगतात की कशा पद्धतीत माणसाने कर्म करू नये. एक नौजवान आळसे निजला, म्हणे हेही पाहिजे शरीराला, म्हणून तो सारखाची झोपला, फक्त उठला भोजनाशी. तरुण मुलगा आळसाने झोपून गेला, वर म्हणतो की शरीराला कि विश्रांती पाहिजे, असे म्हणत तो सारखा झोपी गेला व झोप भोजन करण्यास फक्त उठला. असे कर्म कोणीही करू नये. संत कबीर यांचे विचार. एक कुटील वचन सबसे बुरा, जासे होत न चार, साधू वचन जलरूप हे, बरसे अमृतधार. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यातून मांडतात. वाईट बोलणे सर्वात वाईट काम आहे. वाईट बोलण्याने कोणत्याच गोष्टीचे समाधान होत नाही. सज्जन विचार आणि बोल अमृतासारखे आहेत. दोन राम बुलाया भेजिया दिया कबीरा रोय, जो सुख साधू संग से सो वैकुंठ न होय. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यातून मधून मांडतात. जेव्हा मृत्यूची वेळ जवळ आली आणि रामाच्या दूताचा बुलावा आला तेव्हा कबीरदास रडायला लागले. कारण जो आनंद संत आणि सज्जनाच्या संगतीमध्ये आहे तेवढा आनंद तर स्वर्गातही नाही. तीन पाछे दिन पाछे गए हरी से किया न हेत, अब पछताए होत क्या चिडिया चुग गई खेत. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. वेळ निघून गेली, तुम्ही ना परोपकार केला ना ईश्वराचे ध्यान केले, आता पश्चाताप करून काय होणार? आता वेळ निघून गेली आहे. चार. तीरथ गये से एक फल, संत मिले फल चार, सद्गुरु मिले अनेक फल, कहे कबीर विचार. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. तीर्थ केल्याने एक पुण्य मिळते, परंतु संतांची संगत केल्याने चार पुण्य मिळतात आणि गुरु भेटला तर अनेक पुण्य प्राप्त होतात. पाच. तन को जोगी सब करे, मन को विरला काय, सहजे सब विधी पाये, जो मना जोगी होय. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यातून मधून मांडतात. जो व्यक्ती आपल्या मनालाही साफ करतो तोच खरा मनुष्य म्हणायच्या लायकीचा आहे. सहा. कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल भी प्रलय होएगी भुरी करे. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. जे उद्या काम उद्या करायचे आहे ते आज करा आणि जे काम आज करायचे आहे ते आत्ताच करा. सात. मलिन आवत देखके कलियन कही पुकार, फुले फुले चुन लिए कली हमारी बार. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. आज तुम्ही जवान आहात, तरुण आहात, उद्या तुम्ही सुद्धा वृद्ध होणार. आज जी कळी आहे ते उद्या फूल बनेल. माळीणला येताना बघून बागेतील कळ्या म्हणतात की आज माळीने फूल तोडली, उद्या आपली वेळ येणार. आठ. पाणी केरा बुदबुदा अस मानस की जात, देखत ही खूप छुप जाये है जो सारा परभात. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. मनुष्य इच्छा पाण्याच्या बुडबुड्यासारख्या असतात, जे बनतात आणि दुसऱ्या क्षणी नष्ट होतात. नऊ. निंदक नियरे राखिये, आंगन कुटी छावाये, बिन पाणी साबुन बिना निर्मल करे सुहाये. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. दुसऱ्याची निंदा करणाऱ्या लोकांना नेहमी आपल्या जवळ ठेवायला पाहिजे, कारण असे लोक तुमच्या जवळ राहतील तर तुमच्या चुका तुम्हाला सांगत राहतील आणि तुम्ही सहजपणे तुमच्या चुका सुधारू शकाल. दहा. बडा भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लागे अतिदूर. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. खजुराचे झाड खूप मोठे असते, उंच असते, परंतु ते कोणालाच सावली देऊ शकत नाही आणि त्यांचे फळ देखील खूप उंचावर असते. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाचे भले करू शकत नाही तर असे मोठे होऊन काही फायदा नाही. अकरा. ऐसी वाणी बोलिये मन का आप खोये, औरन को शीतल करे आप हु शीतल होये. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. मनुष्याने अशी भाषा बोलायला पाहिजे जी ऐकणाऱ्याच्या मनाला खूप चांगली वाटेल. अशी भाषा दुसऱ्या लोकांना सुख देते, तसेच स्वतःलाही सुखाचा अनुभव देते. बारा. सब धरती कागज करू, लेखनी सब वनराज, सात समुद्र की मशी करू, गुरुगुण लिखन जाये. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. जर मी संपूर्ण धरतीला कागद बनवले, जगातील सर्व झाडांची कलम बनवली आणि सात समुद्राची शाई बनवली तरी गुरूंच्या गुणांना लिहिणे संभव नाही. तेरा. गुरु गोविंद दोऊ खडे, काके लागू पाय, बलिहारी गुरु अपने गोविंद दियो मिलाये. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. जर आपल्यासमोर गुरु आणि ईश्वर एक साथ उभे राहिले तर तुम्ही कोणाचे चरण स्पर्श कराल? गुरुने आपल्या ज्ञानाने ईश्वराला भेटण्याचा मार्ग आपल्याला दाखवला, त्यामुळे गुरुचा महिमा ईश्वरापेक्षा वर आहे आणि आपण गुरुचे चरण स्पर्श करायलाच पाहिजे. चौदा. आये है तो जाएगे, राजा रंक फकीर, इक सिंहासन चढी चले, इक बंधे जंजीर. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. जो या जगात आला त्याला एक दिवस जायचे आहे, मग तो राजा असो की भिकारी. शेवटच्या वेळी यमदूत सर्वांना एकक साखळीमध्ये बांधून घेऊन जाईल. पंधरा. ऊंचे कुल का जन्मिया, करणी ऊंची न होय, सुवर्ण कलश सुरु भरा, साधू निद्रा होय. संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. मोठ्या कुळात जन्म घेतला परंतु कर्म मोठे नसले तर हे सोन्याच्या भांड्यात विष असण्यासारखे आहे, याची सगळीकडेच निंदा होते. सोळा. यह तन विष की बेली, गुरु अमृत की खान, शिशु दियो जो गुरु मिले, तो भी सस्ता जान.
संत कबीर पुढील विचार त्यांच्या दोह्यामधून मांडतात. हे जे शरीर आहे ते विषाने भरलेले आहे आणि गुरु अमृताची खाण आहे. जर आपले शीश देण्याच्या बदल्यात आपल्याला खरा गुरु मिळत असेल तर हा सौदा पण स्वस्त आहे. वारकरी संप्रदाय काळात थोर संत महात्मे व विभूती होऊन गेल्या, त्यापैकी पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच आपले साने गुरुजी हे आहेत. पांडुरंग सदाशिव साने गुरुजींनी ही पंढरपूरमधील श्री विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा व पांडुरंगाचे दर्शन घेता यावे यासाठी मोठा सत्याग्रह केला होता. समाजातील जातीभेद, अस्पृश्यता यासारख्या अनिष्ट रूढी व परंपरा याला साने गुरुजी यांनी नेहमीच विरोध केला होता. सोलापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र पंढरपूरच्या पांडुरंग म्हणजेच विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश दिला जात नव्हता. बाहेरून या हरिजनांना पांडुरंगाचे दर्शन घ्यावे लागत होते. श्री क्षेत्र पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळावा यासाठी साने गुरुजी यांनी सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये महाराष्ट्राचा दौरा केला होता. या भूमिकेला राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचा पाठिंबा मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तो शेवटपर्यंत साने गुरुजींना मिळालाच नाही. अखेर साने गुरुजींनी हरिजनांना विठ्ठल मंदिर प्रवेश मिळावा या मुद्द्यावरून उपोषणाचा मार्ग अवलंबला. पंढरपूर श्री विठ्ठल मंदिरात सर्वांनाच प्रवेश मिळावा व सर्व जाती धर्मातील लोकांसाठी हे मंदिर खुले व्हावे यासाठी पांडुरंग सदाशिव साने गुरुजी एक मे एकोणीसशे शेहेचाळीस रोजी उपोषणाला बसले व दहा मे एकोणीसशे शेहेचाळीसला त्यांनी उपोषण समाप्त केले. यात साने गुरुजींना यश आले. या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर विठ्ठल मंदिर हे सर्वांसाठी खुले झाले. सर्व हरिजनांना साने गुरुजींच्या सत्याग्रह व उपोषणामुळे भगवंत पांडुरंगाचे दर्शन घेता आले. एका पांडुरंगाने दुसऱ्या पांडुरंगाला खऱ्या अर्थाने मुक्त केले असे त्यावेळी साने गुरुजी म्हणाले होते. थोडक्यात संतांचे वैश्विक विचार व साने गुरुजींनी केलेला पंढरपूर विठ्ठल मंदिरातील सर्वांना प्रवेश मिळवण्यासाठी केलेला सत्याग्रह व उपोषण यामधून लोकांना चांगले सकारात्मक विचार मिळाले. आशा आहे की आपण सर्वजण या विचारांचा आपल्या जीवनात वापर करू व आपले जीवन सुखी ठेवू. तसेच त्या भगवान पांडुरंगाचे गोड नाव आपल्या सतत मुखात राहू दे. रामकृष्ण हरी.